माझी पेरणी करे, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी. मजूर माझा भाऊ धाकटा, कधी होणार नीट नीटका, कष्ट करून सदा भागितो संसाराच्या घरी, माझी शेती ही पंढरी. 18 धान्य पीक पिकवितो, चोर लुटारूचे मी घर भरितो, निसर्गाशी सदा झगडितो, चिंता माझ्या उरी, माझी शेती ही पंढरी. रखमा माझी पेरणी करे, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी. तुका म्हणे जाऊ पहाया वैकुंठीचा हारी, माझी शेती ही पंढरी. रखमा माझी पेरणी करे, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी.
किती सुंदर त्यांनी भजन म्हटलं बघा. काय नाव दादा तुमचं?
हा, आनंद रोडगे, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्ह्यावरून आलात का? आज तुम्ही तुकाराम महाराजांच्या बीजसाठी आलाय, कळलं ना? आजच्या दिवसाला तुकाराम महाराज इथूनच वैकुंठाला गेले. त्या झाडाखाली तपश्चर्या केली. ते झाड आज हलणार आहे. ते बघायला लोकांचं इकडे आगमन झालेलं आहे आणि पवित्र भूमीवर आपले पाय लागले आणि तुमच्यासारख्या संत महानी एक सुंदर भजन म्हटलं. तुमचे खूप खूप आभार दादा. Thank you so much. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.